आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. विद्या मंदिर टाकळीवाडी येथील स्थानिक शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षपदी सौ पौर्णिमा योगेश कांबळे हिची निवड. विद्या मंदिर टाकळीवाडी शाळेच्या व्यवस्थापन समितीचे सन दोन हजार चोवीस दोन हजार सव्वीसचे पुनर्गठन करण्यात आले. सदर शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षपदी सौ पौर्णिमा योगेश कांबळे यांची उपाध्यक्षपदी निवड एकमताने झाले. शालेय समिती निवड ही चिठ्ठ्या टाकून सर्व सदस्यांची निवड झाली. त्यानंतर उपाध्यक्षपदासाठी सर्व शालेय समितीच्या सर्व सदस्यांनी मिळून एकमताने निवड करण्यात आली आहे. त्यामुळे सौ पौर्णिमा योगेश कांबळे यांची उपाध्यक्ष निवडीबाबत टाकळीवाडी गावात नव्हे तर पंचक्रोशीतील तमाम जनतेतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच भीमरत्न व अण्णाभाऊ कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त वतीनेही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यावेळी सौ पौर्णिमा योगेश कांबळे म्हणाल्या की मी शाळेच्या व्यवस्थापन समितीमध्ये जे जे काम असेल तर ते काम मी सर्व संघटना, टाकळीवाडी ग्रामस्थांनी नेमून दिलेल्या माहितीनुसार व साप्ताहिक जनकार्य संपादक रमेश विरणगे शासकीय योजनांच्या समावेशानुसार मी काम करेन व टाकळीवाडीतील कोणताही राजकीय समावेश शालेय समितीमध्ये घेणार नाही व राजकीय व सार्वजनिक विभागात शाळेचा विषय घेणार नाही. फक्त आणि फक्त शालेय समितीमध्ये शासन धोरणानुसार कामे होतील असे विचार मांडले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.